श्री स्वामी समर्थ. मी करत आहे मसुरीची डाळ म्हणजे डाळ कांदा. तर डाळ कांदा हा आपण तुरीच्या डाळीपासून करू शकतो. आता माझ्याजवळ मसूरची डाळ होती, लाल डाळ, त्याच्यापासून मी आता डाळ कांदा करत आहे. तुम्ही कशी करता तुमच्याकडे, तर पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला तर मग मी या डाळीला एक तासभर भिजवलं होतं, स्वच्छ धुवून एक तासभर भिजवले होते. तर आता बघूया आपण ह्याला फोडणी देऊया. डाळ कांद्यासाठी घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर, एक टॅमॅटो, छोटा टॅमॅटो आणि हे लसूण जे आपण दरदर असं कुटून घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे केलेले आहेत आणि कढीपत्ता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालूया आपण जिरा मोहरी. त्यातच घालून घेते मी कांदा. आता लसूण घालून घेते. लसूण मोठं दरदर असं कुटून घ्यायचं आणि त्यातच घालून घेते मी कढीपत्ता, हिरवी मिरची. आता हे थोडंसं असं हलकंसं असं कांदा थोडा लालसर होईपर्यंत मी ह्याला फ्राय करून घेते. थोडंसं कांदा थोडासा हलका फ्राय झालेला आहे, त्यातच घालून घेते मी टमॅटो. टमॅटो थोडा फ्राय करून घेते. मीठ, थोडंसं मीठ घालून घेते. थोडंसं म्हटलं तर आपल्या चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. ह्याच्यातच घालून घेते मी घरचे आपले मसाले. तर चवीनुसार लाल तिखट म्हणजे 1 चमचा तिखट लाल तिखट घेतलेला आहे. थोडीशी हळद, 1 चमचा धने पावडर आणि घरचा गरम मसाला. डाळ कांदा खायला छान लागतो, तुम्ही करत असाल पण. तर आता ह्याच्यातच मी घालून घेते डाळ. ह्याच्यात डाळ घालून घेतलेली आहे मी. तर आता ह्याला चांगली जरा थोडंसं शिजून घेते. असं तर 1 तास मी भिजत ठेवले होते. 1 तास भिजवल्यामुळं जास्त वेळ लागत नाही. तर अजून थोडं मी पाणी घालते, पाणी घालून जरा शिजून घेते. आता ह्याला शिजवण्याकरता मी ह्याला झाकून 1-2 उकळ्या आणते. चला तर मग आता ह्याला शिजलंय का बघूया. उकळी तर आलेली आहे चांगली, अजून व्हायची आहे, अजून झालेली नाही आहे. तर याला अजून थोडं मी झाकून घेते, झाकून अजून थोडं शिजून घेते.
झाली भाजी. कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घालून घेतलंय, आता थोडंसं हलवून घेते. तर रेसिपी चांगली वाटली, छान वाटली तर लाईक शेअर जरूर करा, कमेंट करा. तर हे बघा, भाजीला सुगंध बी खूप छान आलेला आहे. तर तुम्ही कशी करता? तर गॅस बंद करून घेते मी.